नगाव बारीजवळील साई किशन हॉटेल बाजूला गेल्या बारा ते तेरा वर्षापासून श्री सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्यांसाठी महाभंडाऱ्याचे आयोजन करणारे हर्षदा Traders Building Material Supply, Marbled Sanitary Wares, Glow Styles पार्टेकचे मालक प्रमोद पाटील यांच्या वतीने महाप्रसाद म्हणून मसाला भात, शिरा, लोणचे व कांदे असे महाप्रसाद बारा ते तेरा हजार भाविकांना वाटप केले जाते. बसण्यासाठी व झोपण्यासाठी स्वतंत्र मंडप व्यवस्था करून भाविकांची काळजी घेतली जाते. दिनांक सतरा चार चोवीस ते अठरा चार चोवीस पर्यंत अखंड महाप्रसाद वाटप केले जाते, असे प्रमोद पाटील यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी प्रमोद पाटील, हर्षदा ट्रेडरचे कर्मचारी आदी आदी उपस्थित होते.
मी संचालक प्रमोद पाटील. माझा हा सप्तर्षी भाविक जाणाऱ्या भाविकांना कमीत कमी बारा ते तेरा वर्षापासून हा भंडाऱ्याचा कार्यक्रम करतोय माझ्या शोरूम समोर. बारा तेरा वर्षापासून तीन दिवस चालतो हा कार्यक्रम. कमीत कमी बारा तेरा पंधरा हजारच्या आसपास येतात. हा त्यांना भाविकांसाठी मोबाईल चार्जिंग वगैरे व्यवस्था करतो, झोपण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करतो, अं, सर्व मंडप वगैरे टाकून सर्व व्यवस्था करतो. एम पी पासून, एम पी, सेंधवा वगैरे त्याच्या पुढे.